Shrimant Dagdusheth मंदिरामध्ये आणि बाप्पाची सुबक मूर्ती बघा. Ganpati बाप्पा मोरया. पण विथ फॅमिली मधल्या कोणीतरी असताना पहिल्यांदाच. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज आहे अनंत चतुर्दशी आणि आपल्या Ganpati बाप्पाचं अकरा दिवसाच्या आज विसर्जन आहे. आणि आपण आता त्याकरता आपण चाललेलो आहोत कुठे ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसेलच. आता आपण निघालेलो आहोत टिटवाळ्यावरून.
अचानक भयानक वाली ट्रिप आहे.
अचानक भयानक आम्ही निघालेलो आहोत. दरवर्षी काय मुंबईला विसर्जनला वगैरे जायचं, तर यावेळेस थोडंसं वेगळ्या ठिकाणी, ज्या ठिकाणाहून Ganpati बाप्पा म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली अशा ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत आणि तुम्हालाही आम्ही दाखवणार आहोत तिकडचे Ganpati बाप्पा आणि त्यांचं विसर्जन कसं होतं. ऐकून आहोत खूप. आपण पोहोचलेलो आहोत टिटवाळा Ganpati मंदिर. तर बोला Ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, एकवीरा माते की जय.
मोरया.
तर बघा गाईज, आता आपण पोहोचलेलो आहोत कर्जत जवळ आणि कसा फॉग आलेला आहे बघा तुम्ही, पूर्ण फॉग एकदम. हा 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 बघा काय नजारा आहे, एक number, full fog, foggy area. आम्ही चाललोय वडापाव खायला, हडप वडापाव फेमस.
फेमस. तर चला बघूया.
पण अरे बापरे, काकांची अजून साफसफाई चालू आहे, बंद आहे. मग आता मिशन कर्जत ठाकरे वडापाव.
त्याच्या आधी आपण
पण कर्जत फाट्यावर पोहोचलेलो आहे. हा रस्ता जातो मुरबाडकडे, पुन्हा आपला इकडे आपल्याला जायचं आहे. Way to Lonavala, Pune, Ekvira. नाश्ता करायला आलेलो आहे आपण ठाकरे वडापाव. या गाईज नाश्ता करायला एक वडापाव घेतलाय, भजी होत आहेत गरम गरम म्हणून थांबलोय. तो गाईज कांदा भजी आलेले आहेत गरमागरम. म्हणजे आमचा खायचं काम ऑलरेडी चालू झालेलं आहे. या मग नाश्ता करायला ठाकरे हॉटेल ठाकरे येते कर्जत फाट्यावर. हो बघा ढग जसे काय जमिनीवर उतरलेले आहेत बघा तुम्ही.
दरीला पोहोचलेलो आहे आपण आणि इकडे स्वामींचा मठ आहे. हे बघा इथे आतमध्ये. लास्ट टाइम आम्ही गेलेलो इकडे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता आपण महडला पोहोचलेलो आहोत. महडचं सुप्रसिद्ध Ganpati अष्ट अष्टविनायक पैकी एक. हे बघा, राईट साईडला गेले की दोन मिनिटावर आहे. पण आपल्याला जायचं इकडे लोणावळ्याकडे. घाट चालू झालेला आहे आणि घाटाच्या दोन्ही साईडला कसा निसर्गरम्य असं वातावरण आहे तुम्ही बघू शकता, एकदम हिरवळ पूर्ण. आणि या साईडला व्हॅली आहे पूर्ण. हे बघा शिंगरोबा मंदिर, शिंगरोबा बाबाचं मंदिर, जय शिंगरोबा बाबा. हे गण खंडाळा घाटाचं दृश्य बघा, कसे नागमोडी रस्ता, तो आपला एक्सप्रेस वे आणि ते आहे खोपोली खंडाळा. मी हॉन्टेड हाऊस आणि ती कार हॉन्टेड. काय नाव आहे विलाचं?
आयशा विला.
आयेशा विला, हॉन्टेड घर आहे.
तर तिकडे नाव लिहिलं आयशा विला.
बघू शकता आतमध्ये नाव लिहिलेलं आहे. वाव, बघा मुंबई पुणे एक्सप्रेस वे ची मजा घेतोय आम्ही आता. धनंजय देशेकर लाईव्ह आला हाच आहे का तो? एक्सप्रेस वे एक्सपेन्शनचं काम चालू आहे बघा, आणखी दोन लेन वाढवायचं काम चालू आहे. भविष्यामध्ये खूप छान असा त्याचा फायदा होणार आहे मुंबई टू पुणे किंवा त्याच्या पुढेही जाणाऱ्या लोकांसाठी. पवनचक्की थांबा तुम्हाला दाखवतो पवनचक्की बघा,
मग Pune premier sports and fitness connection.
बघा कोपऱ्यात खूप पुढे येते. तर आपला बोगदा आलेला आहे पहिलाच या रोडवरचा,
या रोड
कामशेत फर्स्ट बोगदा. आमचा पण फर्स्ट आणि कामशेत वन बोगदा, याच्या पुढे पण आहे कामशेत टू बोगदा, कामशेत टू बोगदा छोटावाला.
बघा, एक गाडी टोचन करून चाललेली आहे, क्रेटा आहे. तिथं कशी हालत झालेली आहे ऍक्सिडेंटमुळे. म्हणून कधी गाडी चालवताना योग्य प्रकारे चालवावी, उगाच वेगाने चालवण्याची घाई करू नये. पगारी फुल अधिकारी. बघा, टोल नाक्यावर आलेलो आहे. गाडी आपली, पेट्रोल आपला आणि टोल घेतात हे.
रोड टॅक्स भरून.
रोड टॅक्स भरून पण गाडी घेताना किती वर्ष भरायला लागतो काय माहिती काय. आता किती रुपये कट होतात आपले बघूया.
काही नाही वाटतं, डिस्काउंट आहे वाटतं आपल्याला इथे.
इकडे डिस्काउंट दिलेला आहे त्यांनी, डिस्काउंट भेटलेला, पण आता इथे मुश्किल आहे.
गोड बोलून सहर्ष स्वागत केलंय त्यांनी आमचं.
हा, पुनीत बालन, आम्ही येतोच आहे. इकडे पण डिस्काउंट दिलेला आहे आम्हाला.
हा, डिस्काउंट
नो
नाही.
डिस्काउंट नाही इथे नाही. एक डाव भूताचा, दोन पण डाव भूताचा झाले, तिसरा डाव नाही. तिसऱ्या डावाला घेतले ते.
हॅलो,
आता आपण आलेलो आहोत क्रिकेट स्टेडियम जवळ, इंटरनॅशनल स्टेडियम. सिक्स. ते पण बोलत असतील आमच्या गावानं लोढा आला. बघा, पुण्यामध्ये पण लोढा, पुण्या गावामध्ये लोढा आला.
इथली चांग इथली थोडी चांगली वाटते.
एक्सप्रेस वे आता संपलेला आहे. धन्यवाद. खूप थोड्याशा रस्त्याकरता तुम्ही दोनशे चाळीस रुपये घेतले. आता पुढे आता पुणे चालू झालेला आहे. आणि आमच्याबरोबर पण आहे डी डी धनंजय देशेकर.
डी डी
तसा ह्यो डी डी थ्री आहे.
डी थ्री आहे.
हा, Dhananjay Deepak Deshekar.
D D
C N G भरायला आलोय. खूप लाईन आहे, आमच्या मागे एक पण गाडी नाही आहे. आणि तर आपल्या इथे अर्धा अर्धा तास तर सी एन जीवरच जातो. बघा, नायट्रो जिम, पुण्यामधली एक मोठी जिम, खूप ऐकून आहे तिच्याबद्दल. फर्स्ट टाइम गप्पू पेमेंट करणार आहे विथ फॅमिली असताना. बाकी मित्र मैत्रिणी सोबत असताना त्याने खूप वेळा सी एन जी पेट्रोलचे पेमेंट केलेले आहे. फॅमिलीमधल्या कोणीतरी असताना पहिल्यांदाच पेमेंट केलेलं आहे.
झाले का?
खूप टायमानंतर आपण आता ड्रायव्हिंग सीटवर बसलेलो आहोत. तर चला आता पुण्यातले रस्ते एक्सप्लोअर करूया.
पुण्याची ट्रॅफिक चालू झालेली आहे, तुम्ही समोर बघू शकता. आपल्याला सरळ औंध, इकडे भोसरी,
तिकडे जायचं आपण.
आहे चौंदे पाटील जंक्शन. बघा पुण्या शहरामध्ये आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. बोला भारत माता की जय.
जय.
आपण इकडे गाडी पार्क केलेली आहे. ॲक्च्युली हे एक पोलीस मुख्यालयाचंच जागा आहे, पण ते सा साहेब बोलले की तुम्ही लावा, कारण की पुढे फुल पार्क आहे आणि तुम्ही एवढ्या लांबून आलेत कल्याणवरून, तर ठीक आहे. आम्ही तिकडनं परमिशन घेऊनही लावलेले आहेत. तसं गाडी लावायचे परमिशन नाही आहे इकडे, फक्त पोलीस जे कर्मचारी आहेत त्यांच्याकरताच जागा आहे. तर thank you Pune police तुमच्या सहकार्याबद्दल. ते आल्यानंतर मुंबईला आल्या की फिलिंग होते ना, जुहू बांद्रा वगैरे एरियामध्ये. बघा बघा सो बघा आता आपण पोहोचलेलो आहे पुण्याच्या जिथे Ganpati विसर्जन होणार तिकडे. आणि तुम्ही बघू शकता तो मेट्रो स्टेशन.
उधर गाडी लागायचं.
लास्ट टाइम आम्ही तिकडे गाडी पार्क केलेली. आता आपण पोहोचलोय शनिवारवाड्याजवळ, पुण्याचं सुप्रसिद्ध असं शनिवारवाडा, बाजीराव पेशवे यांनी बांधलेला. विसर्जनासाठी पुणे नगरी कशी सजली आहे. पूर्ण खेळण्यांचे स्टॉल, फूड स्टॉल पण मागे लागले, पण ते अजून स्टार्ट नाही झाले. जस्ट त्यांचे बॅनर लावायचं काम चालू आहे. इकडे तुम्ही बघू शकता वडापावचं स्टॉल, मोमोजचं स्टॉल, बोबा टी. आता चला आलेलो आहोत. आणि जिथे तिथे चहूकडे पुनीत बालन ग्रुपचं नाव दिसत आहे. Oxyrich water, proudly Indian. आता आपण पोहोचलेलो आहोत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी Ganpati ट्रस्ट पुणे इथे. बघा बघा कशा प्रकारे सुबक केलेलं आहे. बघा आता आपण इथे आलेलो आहोत Shrimant Dagdusheth Halwai Ganpati. आणि तुम्ही बघू शकता Ganpati मंदिर दगडूशेठ त्यांचा.
आणि आता पुण्याचे जे पाच मानाचे Ganpati आहेत त्यांचे रथ आता सुरू होत आहेत. त्यांचे रथांचा क्रमाने लावण्यात येत आहेत चौकामध्ये आणि त्याच्यानंतर ते एक एकामागोमाग एक विसर्जनासाठी निघणार आहेत. आता आलेलो आहोत Shrimant Dagdusheth Halwai Ganpati च्या दर्शनाला. आलेलो आहोत Shrimant दगडूशेठ मंदिरामध्ये आणि बाप्पाची सुबक मूर्ती बघा. Ganpati बाप्पा मोरया. बाहेरनं मंदिरातनं फोटो काढण्याकरता फक्त उभे आहेत, पण त्यापेक्षा आतमध्ये जाऊन दर्शन होतं. बघा मानाचा Ganpati दुसरा. बघा गाईस, तुम्ही बघू शकता पुण्याच्या मानाचे Ganpati माझ्या मागे आणि किती गर्दी आहे बघा तुम्ही. आणि बघा की निकली सवारी. मग
तिथून होती ऍक्च्युली, पण नाही मिळत.
अजून वरती का ना माहिती.
काय करूया?
लाईव्ह पुण्याचे मानाचे Ganpati लाईव्ह चॅनलवर चालू आहे ना लाईव्ह. महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी पुण्याचे मानाचे Ganpati क्रमांक तीन, गुरुजी तालीम महामंडळ, तुळशीबाग श्री गजानन मित्रमंडळ. अरे त्याच्यावर लागणार नाही ना हो.
तर पुण्याचे Ganpati बघून आल्यानंतर आम्ही फिरत फिरत आलेलो आहेत फेनिक्स मार्केट सिटी विमाननगरला. तो बघा, वाव, बघा कसा पांडा मस्त. चला गाईज, आता आपण पुणे शहरातून बाहेर पडलेलो आहोत. बघू शकता आता एक्सप्रेस वेला आपण लागलेलो आहोत. Mumbai one thirty one, Lonavala forty, Panvel ninety one. पहिलं मिशन पनवेल, मग कल्याण. चला बघा, लोणावळ्यामध्ये एंट्री झालेली आहे आमची आणि पाऊस आलेला आहे.
जोरदार.
पावसाने जोरदार एंट्री घेतलेली आहे आमच्या सोबतच. बघा, दुपारी पुण्यामध्ये खूप ऊन लागत होतं आणि आज बघा कसं पाऊस आला आता संध्याकाळी. तो चला आता घरी पोहोचलेलो आहे आणि हा ब्लॉग इथेच संपवतोय. आणि दीक्षिता आणि मनाली खूप रागवली आमच्यावर, कारण की तिला पण यायचं होतं Shrimant Dagdusheth Halwai Ganpati चं दर्शन घ्यायला. जाऊया मनाली परत आपण.